मित्रांनो, आपण सध्या आहोत विहिरेगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं आई एकवीरा केसरी 2025 हे मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे भुंगा आणि त्याच्या जोडीला पळाला मेहरबान. आपल्या समोर मिलिंद शेठ आहेत. नमस्ते शेठ, काय सांगाल, पहिल्यांदा वेरगावमध्ये ओपनचं मैदान झालंय, काय सांगाल या मैदानाच्या विषयी?
नमस्कार. मी या वीरगावाच्या ग्रामस्थांचं, आई माझ्या एकविरेचं, आई गावदेवीचं नमन करतो. वीरगाववाल्यांचं खास करून अभिनंदन करतो. सुंदर असा मैदान आयोजित केलं आहे, सुंदर असा पारदर्शक, कोणावरती अन्याय नाही जो आहे रितसर सगळ्यांनी निकाल दिले. सर्वप्रथम मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि आम्हाला आनंद आहे का आईच्या चरणी येऊन आम्हाला हा गुलाल प्राप्त झाला, त्याच्याबद्दल आईला पण नमन करतो.
आई त्याच्याच जोडीला तुमची गाडी नेहमीच आई एकवीरा देवीच्या नावाने पळते, त्याचंच फळ मिळालं का तुम्हाला?
100% आमचा भुंगा आणि भुंगावरती प्रेम करणारा संबंध सर्व त्याचा मानणारा जो वर्ग आहे त्यांचा पाठिंबा आणि त्यांचं प्रेम आमच्या भुंगावरती असतं. आणि सगळे आमचे दीपक शेठ असतील, आमचा काना शेठ असतील, सगळ्यांची साथ आमच्यासोबत आहे आणि आईचा आम्हाला आशीर्वाद 100% भेटला म्हणून आईचा गुलाल आज आमच्या भुंगावरती पडलाय.
कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता, कसं नियोजन करण्यात आलं?
असं काहीच नाही, बैल पळवायचं असं नियोजन नव्हतं. अचानक आमचा माझे बंधू आकाश शेठ राऊत, आमच्या श्री शेठ पाटील इकडे एकवीरेला आम्ही दर्शनाला आलो. टोल नाक्यावरती क्रॉस केल्या केल्या माझ्या मनामध्ये असं वाटलं का भुंगाही पळावा त्या मैदानात. काना शेठला मी फोन केला, काना शेठनी मला एक शब्दात विचारलं पण नाही, शेठ कुठल्या बैलामध्ये पळायचंय? ते बोलतात सकाळी किती वाजता बैल भरू, असा बैल भरला. इकडे आल्यानंतर काना शेठला कळालं का भुंगा आणि मेहरबान हा पळणार आहे. आणि जेवढे जेवढे आम्हाला ओळखणारी जी लोकं होती या गावातली आणि आमच्या मित्रगण, त्यांच्या प्रत्येक तोंडावरती वाटत होता का भुंगा आणि मेहरबान हा एकच नंबर करणार. आणि ते देवाची त्यांच्या सगळ्यांची प्रार्थना देवाने ऐकली आणि आमच्या भुंगाला आणि मेहरबानला गुलाल प्राप्त करून दिला.
आजचा एक वेगळाच आनंद आहे का आजचा?
हा आनंद आयुष्यभर विसरू शकत नाही. मैदानं भरपूर होतात, मैदानं भरपूर जातात, नंबर भरपूर येतात, नंबर भरपूर जातात. आज विजय झालेला गटाला मार खातो, पण हा गुलाल आम्ही मरेस्तोवर दोन्ही गाडा मालक कधीच विसरणार नाही, कारण की हा एकवीरा आईच्या चरणाचा गुलाल आहे. तो आमच्या सारख्यांना, आम्हाला, आमच्या दोन्ही मालकांना लाभलाय. एवढ्या याच्यापेक्षा मोठं भाग्य आमचं काहीच नाही आहे.
नवीन वर्षाची सुरुवातच गुलालाने झाली, त्याच्याविषयी काय?
100% मी नानांचं आणि माझ्या पैरेकराचं, आपले बबलू शेठ दोरलीवाले आहेत, त्यांचं आरण्या बैलावाल्यांचं खूप अभिनंदन करेल. त्यांनी जी सुरुवात करून दिली, आमचे पश्चिम महाराष्ट्रातली जेवढी मंडळी असेल, किसन शेठ मोराळे त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांची सगळ्यांची साथ माझ्यासोबत असते. माझा सावकार ग्रुप, माझा SB group, माझा RGR group, माझा भंगारपाडा ग्रुप, माझे पनवेलची सगळी मंडळी, माझी ठाणा रायगडची सगळी मंडळीचं मी हात जोडून अभिनंदन करेल का त्यांच्या प्रयत्नाला आज यश आले आणि ही मुंबईची गाडी या गावामध्ये येऊन प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
मेहरबानच्या विषयी काय सांगाल, कशा पद्धतीने?
मेहरबान हा माझा आवडता बैल आहे आणि शॉटगन हा त्याचं नाव पडलाय. शॉटगन आहे, तसाच तो शॉटगन आणि फायर पण आहे. तसाच तो जसा शॉटगन नाव पडला तसा शॉटगन तो भुंगासोबत पडतो. आणि भुंगा आणि मेहरबान याच्या पूर्वी पळाली होती, तिचा जो स्पीड होता तो स्पीड मी कमसे कम 2 ते 3 दिवस विसरलो नाहीये, कारण की मधीत आल्यानंतर गाडीची जी गती होती मला माहीत होतं इथे येऊन ती नंबर करणार आणि तसंच झालं. आणि तीच आईने माझ्या प्रार्थना ऐकली आणि आज आम्हाला एक नंबरचा मानकरी झाला.
मैदान कशा पद्धतीने केलं आयोजकांनी? आयोजकांनी मैदान कशा पद्धतीने केलं?
सुंदर, मी सुरुवातीला त्यांचा उल्लेख केला, सुंदर आयोजन केलंय. सर्व ग्रामस्थांचा आमच्या दोन्ही मालकांकडून मी अभिनंदन करेल आणि तुमचं पण अभिनंदन करेल.
आणि विशेष म्हणजे गाडी कुणी चालवली, जॉकी कोण होता आज?
आमचा लाडका ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर होता. ज्या टायमाला भुंगा डावा खांदी पळतो त्या टायमाला पंकज हा मला आवर्जून बसवायला त्याला आवडतो. आमचा सूरज असेल, दोघांची साथ होती, दोघांचा एक एक मत होता, म्हणून आज आम्हाला गुलाल प्राप्त झाला. मी दोघांचे आणि सुट्टी मेकरांचे सगळ्यांचं अभिनंदन करेल.
आता तुम्हाला एक हक्काचं मैदान झालं का? दरवर्षी आई एकवीरा केसरी 2025 जसं हे झालं तसं आगामी पुढच्या मैदान भरली की इथं पळायला येणार का मैदान?
माझ्या आईचा आशीर्वाद असला दोन्ही बैलांवरती तर 100% आम्ही दोघं मालक परत हीच गाडी घेऊन पुढच्या वर्षी आईच्या चरणाला दर्शन घेऊन मैदानात येणार.
मैदान कसं आहे पळायला?
सुंदर मैदान होतं, आयोजन सुंदर होतं, सगळं पारदर्शक होता. आम्हाला या मैदानात येऊन खूप आनंद झाला.
तुम्ही भरपूर लांब जाता, 300 400 500 किलोमीटरवरती जाता मैदानात सहभाग होण्यासाठी, पण आज घराजवळच मैदान आहे, 5-50 किलोमीटर असेल, तर कसं वाटतं एवढ्या जवळ मैदानात येऊन खेळायला सहभाग घ्यायला?
छान वाटलं, आपल्या आपल्या मातीवरती खेळतोय असं आम्हाला वाटलं. आणि आमच्या बैलांना कुठं सगळीकडची सवय आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण आमची बैलं पळायला जातात, तिथेही आम्ही चांगल्यापैकी गुलालामध्ये राहतो आणि आज आम्हाला एक नंबर भेटला त्याच्यामध्ये समाधानी आहे.
मुंबईत सुद्धा आता 3 फेऱ्याची क्रेज वाढू लागली.
बघा, 3 फेऱ्यामध्ये बैलाचं क्रेज खूप जास्त लवकर होते. ज्यांना वाटत होतं का भुंगा 3 फेरे पळणार नाही, त्यांनी भुंगानीच करून दाखवलं आणि त्यांचं तोंड बंद केलं. आणि जे बोलत ट्रोल करत होते का बाबा असं आहे तसं आहे, त्यांना माझा भुंगा उत्तर दिला. आणि मी जे ट्रोल करणार आहेत त्यांना नेहमी त्यांना उल्लेख करतो की लावारीस असतात, त्यांच्या दावणीला कुठला बैल नसतो आणि त्यांच्या दावणीला बैल असतो तो कुठल्या नंदीच्या विषयी वाईट बोलत नाही. ज्यांच्या दावणीला बैल नसतो तो दुसऱ्याच्या नंदीला नाव ठेवतो. माझ्यासाठी मथुरी तेवढाच महादेवाचा नंदी आहे, त्याच्यानंतर माझा बकासुरी आहे आणि जेवढी मुंबई पश्चिम महाराष्ट्राचे जेवढे नंदी आहेत ते सगळे माझ्यासाठी नंदीचेच अवतार आहेत. मी जेवढा माझ्या भुंगावरती प्रेम करतो तेवढंच सगळ्या नंदींवरती प्रेम करतो.
सर्व धन्यवाद दादा.
धन्यवाद.